नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग मराठीमध्ये. त्याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचं महात्म्य काय आहे, भगवद्गीता का वाचावी आणि भगवद्गीतेचा पहिला अध्याय वाचल्यावर काय फायदा होतो. चला तर सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण जगाला गीतेच्या रूपात महान उपदेश दिला आहे. हा पहिला अध्याय त्या उपदेशाची प्रस्तावनाच आहे. कौरव पांडव या दोन्ही पक्षातील मुख्य योद्ध्यांची नावे सांगितल्यानंतर मुख्यतः अर्जुनास कुळनाशाच्या शंकेमुळे उत्पन्न झालेल्या मोहयुक्त विषादाचे यात वर्णन आहे. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझे आणि पांडूचे पुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले होते. त्यांनी आतापर्यंत काय केले ते मला सांग. संजय म्हणाला, हे राजन, पांडवांचे व्यूहरचनेचे सज्ज असलेले सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन त्यांना म्हणाला, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नने व्यूहरचना केलेली पांडवांची विशाल सेना पहा. या सेनेत भीम व अर्जुन यांच्यासारखे अनेक शूरवीर आणि महाधनुर्धर आहेत. सात्यकी, विराट, महारथी द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, पराक्रमी काशीराज, पुरुजित, कुंभिभो कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, पराक्रमी युधामन्यू, बलवान उत्तमौजा, सुभद्रानंदन अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत. हे ब्राह्मणश्रेष्ठ, आता आमच्यापैकी जे माझ्या सैन्याचे महत्त्वाचे सेनानी आहेत ते लक्षात घ्या. तुमच्या माहितीकरिता मी त्यांची नावे सांगतो. येथे तुम्ही स्वतः आणि पितामह भीष्म, कर्ण, संग्रामविजयी कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण तसेच सोमदत्त कुमार भूरिश्रवा आहेत. याशिवाय निरनिराळ्या शास्त्रशस्त्रविद्यांमध्ये निष्णात व युद्धकलेत कुशल असे इतर पुष्कळ शूरवीर आहेत. हे सर्वच माझ्यासाठी जीवावर उदार झालेले आहेत. भीष्मांनी सर्वतोपरी रक्षण केलेले हे आपले सैन्य अमर्याद आहे, तर भीमांनी रक्षण केलेले पांडवांचे सैन्य मर्यादित आहेत. तुम्ही सर्वांनी सर्व व्यूहरचनांवर नेमून दिल्याप्रमाणे ठामपणे उभे राहून पितामह भीष्मांचे सर्व दृष्टीने रक्षण करावे. संजय म्हणाला, हे राजन, कुरुवंशातील सर्वात वयोवृद्ध महापराक्रमी भीष्म पितामहांनी दुर्योधनाला आनंदित करण्यासाठी प्रचंड सिंहगर्जना करून जोराने आपला शंख फुंकला.
त्यानंतर अनेक शंख, नौबती, डंके, ढोल आणि तुताऱ्या एकाच वेळी वाजू लागल्या. त्या आवाजाने प्रचंड हलकल्लोळ माजला. त्याचवेळी शुभ्र घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाने दिव्य शंख फुंकले. ऋषिकेशांनी पांचजन्य, अर्जुनाने देवदत्त आणि भयंकर कर्म करणाऱ्या भीमाने आपला पौंड्र नावाचा महाशंख वाजवला. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्कर नावाचा शंख वाजविला. हे राजन, महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अजिंक्य सात्यकी, द्रुपद, द्रौपदीपुत्र आणि महाबाहू अभिमन्यू यांनी आपापले निरनिराळे शंख वाजवले. आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकणाऱ्या त्या तुंबळ आवाजाने कौरवांची हृदये भेदून टाकली. हे राजन, त्यांच्या ध्वजस्तंभावर हनुमंत आहेत अशा अर्जुनाने धनुष्य हाती घेऊन व्यूहरचनेतील कौरवांकडे पाहून भगवान श्रीकृष्णांना म्हटले, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा. म्हणजेच युद्धाच्या इच्छेने येथे उभ्या ठाकलेल्या आणि यांच्याशी मला लढावे लागणार नाही त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात कल्याण इच्छिणारे जे जे राजे लोक या ठिकाणी आले आहेत त्यांना मला पाहायचे आहे. संजय म्हणाला, राजन, अर्जुनाने असे म्हणताच श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी आपला उत्तम रथ उभा केला आणि भीष्म, द्रोणाचार्य व सर्व राजे लोकांच्या उपस्थितीत म्हटले, हे पार्थ, युद्धासाठी येथे जमलेल्या या सर्व कौरवांना पहा. यानंतर पार्थने दोन्ही सैन्यात असलेले आपले वाडवडील, आजोबा, आचार्य, काका, मामा, भाऊ, पुत्र, नातू, मित्र, सासरे व हितचिंतक यांना पाहिले. येथे उपस्थित त्या सर्वांना व नातेवाईकांना पाहून कुंतीपुत्र अर्जुन करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि खिन्न होऊन असे म्हणाला, हे श्रीकृष्ण, युद्धासाठी जमलेल्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत. तोंडाला कोरड पडले आहे. माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे आणि माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहे. हातातून गांडीव धनुष्य गळू लागला आहे आणि अंगाची जळजळ होत आहे. माझे मन चक्रव्यूह माझे मन चक्रावून गेले आहे. यामुळे मला यापुढे येथे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही. हे केशव, मला फक्त विपरीत घडवण्याचीच लक्षणे दिसत आहेत. या युद्धात माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यांच्यातून कोणाचे व कसे कल्याण होणार हे सुद्धा मला कळत नाही. हे कृष्ण, मला तर विजयाची तसेच राज्य व सुखाचीही इच्छा नाही. हे गोविंद, यांचा वध करून आम्हाला राज्य काय करायचे, भोगसाधनेचे काय करायचे किंवा जगून तरी काय करायचे? यांच्यासाठीच आम्ही राज्य, भोग व सुखाची इच्छा करावी. तेच हे सगळे आपल्या धनसंपत्ती आणि प्राणांची आशा सोडून युद्धाला उभे ठाकले आहेत. ते सर्व गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे व इतर नातलगच आहेत. हे मधुसूदन, यांनी मला मारले तर बेहतर, परंतु पृथ्वीचं काय? त्रिलोक्यात राज्यासाठीही मी या सर्वांना ठार मारू शकत नाही. हे जनार्दन, कौरवांना मारून आम्हाला कोणता आनंद मिळणार आहे? या आततायींना मारून तर आम्हालाच पाप लागणार आहे. म्हणून हे माधव, आपलेच बांधव असलेल्या कौरवांना मारणे मला योग्य वाटत नाही, कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही सुखी तरी कसे होऊ? जरी लोभामुळे बुद्धी भ्रष्ट झालेल्या या लोकांना कुळक्षयाचा दोष व मित्रद्रोहाचे पातक दिसले नाही, तरी हे जनार्दन, कुळनाशाचा दोष जाणणारे आम्ही या पापापासून दूर राहण्याचा विचार का बरे करू नये? कुळनाश झाल्याने पूर्वपार चालत आलेल्या कुळधर्म नष्ट होतात आणि कुळधर्म नाहीसे झाल्याने त्या संपूर्ण कुळाचा अधर्म पसरतो. हे कृष्ण, कुळात जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रियांकडून स्वैरवर्त घडते आणि हे वैष्णव, स्त्रिया बिघडल्यामुळे जातींचा सरमिसळ होतो आणि वर्णसंकर उत्पन्न होतो. वर्णसंकरामुळे त्या कुळाला आणि कुळाचा घात करणाऱ्या नरकातच जावे लागते. एवढेच नव्हे तर पिंडदान, तिलोदक इत्यादी न मिळण्याने त्या कुळातील पितरांचीही अधोगती होते. वर्णसंकर घडविणाऱ्या या दोषांमुळे कुळघातकांचे सनातन पूर्वपार चालत आलेले जातीधर्म व कुळधर्म नाहीसे होतात. हे जनार्दन, ज्यांचे कुळधर्म नाहीसे झाले आहेत अशा लोकांना दीर्घकाळ नरकवास भोगावा लागतो असे आम्ही ऐकत आलो आहोत. अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे की जाणत असूनही आम्ही हे महापाप करायला चाललो आहे. राज्य व सुखाच्या लोभाने आम्ही स्वजनांना मारण्यास सज्ज झालो आहोत. जर शस्त्रधारी कौरवांनी मज निशस्त्र व प्रतिकार न करणाऱ्याला रणांगणावर मारले तर ते मरणेही मला अधिक सुखावह वाटेल. संजय म्हणाला. एवढे बोलून रणभूमीवर शोकाकुळ झालेल्या अर्जुनाने धनुष्यबाण बाजूला टाकले आणि युद्धाच्या आसनावरून उडी मारून खाली सारथ्याच्या आसनाजवळ जाऊन बसला. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या व योगशास्त्ररूपी श्रीमद् भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण व अर्जुन संवादात अर्जुन विषादयोग नामक पहिला अध्याय संपूर्ण झाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.